आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार दिलीप बोरसे यांची कार्यतत्परता कायम. देवळाणे येथील बापू सोनवणे यांच्या घराला दिली सांत्वनपर भेट. बागलाण तालुक्यातील देवळाणे येथील बापू सोनवणे यांच्या घराला ऐन लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला अचानक आग लागून त्या आगीत संपूर्ण संसार व संसार उपयोगी वस्तू तसेच दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर घेतलेले नवीन कपडे जळून खाक झाले. ही बाब बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी देवळाणे येथे जाऊन बापू सोनवणे यांच्या पीडित घराला सदिच्छा भेट दिली व आग लागलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. जागेवर त्यांना संसार उपयोगी वस्तू, रोख रक्कम देऊन त्यांना मदतीचा हात दिल्याने सोनवणे परिवाराची दीपावली गोड केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. बागलाण तालुक्यातील देवळाणे येथील बापू सोनवणे यांच्या घराला लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला त्यांच्या राहत्या घराला अचानक आग लागली. त्या आगीत सोनवणे परिवाराची रोख रक्कमसह घरातील सर्व संसार उपयोगी वस्तू, दीपावलीसाठी घेतलेले कपडे, दीपावलीचे सर्व वस्तू जळून खाक झाले. ऐन दिवाळी सोनवणे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. देवळाणे येथील सामाजिक कार्यकर्ते यांनी त्यांना तातडीने जीवनावश्यक वस्तू दिल्या व आगीची माहिती बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना दिली होती. आमदार दिलीप बोरसे यांनी दीपावलीच्या दिवशी देवळाणे येथे जाऊन बापू सोनवणे यांची भेट घेऊन त्यांना सर्व परीने मदत करण्याचे आश्वासन दिले. जागेवर सोनवणे परिवाराला रोख रक्कम व संसार उपयोगी वस्तू देऊन तहसीलदार कैलास चावडे यांना जास्तीत जास्त शासकीय मदत मिळवून देण्याचे आदेश दिले. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधान.